लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जय गुरु.
जय गुरु.
आज आपल्यासोबत धामणगाव येथील एक व्यावसायिक आहेत, ज्यांना प्रत्यक्ष समर्थ लहानुजी बाबांचे अनुभव त्यांच्या जीवन प्रवासामध्ये घडलेले आहेत, आलेले आहेत. तर ते आपल्या लहानुजी स्वानुभव या यूट्यूब चॅनलला आपले अनुभव सांगणार आहेत. दादा जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु, जय लहानुजी.
सर्वात आधी तुमचं संपूर्ण नाव सांगा.
माझं नाव नरेंद्र माधवराव काळे, मुक्काम धामणगाव, मूळचे राहणार आहे सुलतानपूर बेलोरा.
मूळचे राहणार? अच्छा, तिथले आहे तुम्ही आणि इथे मग स्थायिक झाले धामणगावला व्यवसायानिमित्त.
हां, इथे आता मी स्थायिक झालो पंधरा वर्षापासून व्यवसायानिमित्त.
अच्छा, तर तुमच्या जीवन प्रवासामध्ये आलेले संत लहानुजी बाबांचे जे काही अनुभव आहे तुम्हाला, ते थोडक्यामध्ये आपल्या लहानुजी स्वानुभव चॅनलला सांगा.
हो, आता एकदा मी मामासोबत, आमचे पुरुषोत्तमराव भंडे म्हणून आहे आष्ट्याचे, त्यांच्यासोबत मी दर्शनाला गेलो होतो.
बरं. हो हो.
माझी पहिलीच वेळ होती आणि त्यावेळेस महाराज नव्हते आणि मी माझ्या एका विशिष्ट विवंचनेत असल्यामुळं मी तिथं पावसाळ्यात गेल्यामुळं कपडे काढून बसलो असताना आधीचं जे मूळ मंदिर आहे त्याच्यासमोर एक बाथरूम होतं बांधलेलं, जे कौलारू मंदिर आहे त्याच्यासमोर बाथरूम होतं.
बरं. हं, हं, हं. हो हो. बरं. हं. हं, हं, हं. बरं.
एक स्वच्छ धोतर,
आताही आहे ते आहे.
हं.
हा स्वच्छ धोतर आणि उपरणं वगैरे गळ्यात घालून एक व्यक्ती पा भर पाण्यामध्ये माझ्याजवळ आले आणि मला असे मुठभर पैसे त्यांनी दिले चिल्लर, का धर रे बेटा, मी हातपाय धुवून येतो.
हं, हं, हं. बरं. असं काय? हं, हं.
तर माझ्या काही ते लक्षात आलं नाही त्यावेळेस का पावसाळ्यात हे चिल्लर पैसे महाराजाचे किंवा त्या व्यक्तीचे बा ओले होत होते का.
हं, हं.
तर मग नंतर माझी तंद्री ज्यावेळेस ते मी ज्या विचारातून बाहेर आलो त्यावेळेस मी पाहिलं तर माझ्या हातात अक्षरशः मुठभर चिल्लर पैसे होते.
हं. बरं.
मग नंतर शोधण्याचा प्रयत्न केला त्या व्यक्तीला.
त्या व्यक्तीला.
मग मामाला सूचना केली, मामा म्हटलं असं असं घडलेलं, तर ते पैसे देऊन गेले पण ते इथं नाही आहे.
हो. हो. हो.
जायपर्यंतचं माझं लक्ष होतं बाथरूममध्ये, पण पाण्याचे अंश वगैरे त्यांच्या शरीरावरती नव्हते, कपडे पण ओले नव्हते.
हं, हं. हो. हो.
मग नंतर तो माझा मी त्या विवंचनेतून बाहेर आल्याच्यानंतर मग मला ते असं जाणवलं की हे काहीतरी वेगळेपण आहे.
बरं. हं.
मग मामाला सांगितले, मी शोधण्याचा प्रयत्न केला, सापडले नाही.
हं, हं. हं, हं.
तर ते पैसे माझ्याकडे होते. मग मी चिखलीला राहत असताना ते आम्ही लक्ष्मीपूजनात ते पैसे ठेवलेले आहेत तिथे चिल्लर.
अच्छा. चिखली कोणती?
चिखली भांडेगाव, माझ्या वडिलाचे मावसभाऊ तिथं होते, देशकरी कंपनी.
अच्छा. अच्छा. मग तुम्हाला काय वाटते, कोणी दिले असावे ते पैसे?
महाराजच होय, दुसरं कोणीच नाही.
<laughs> हां.
कारण का नंतर मग लक्षात आलं ना का पैसे चिल्लर पैसे खिशात ओले होत नव्हते पहिला भाग, आणि दुसरा भाग असा की त्यांच्या अंगावरती पाणी पण नव्हतं, पाऊस चालू होता.
हां, हां. हो, हो. हो. बरोबर.
त्या मी वळ अशी जे बाहेर थोडं वट्टा बारीक वट्टा होता जुन्या पूर्व दिशेला जे गेट होतं त्या गेटच्या उजवी डाव्या साईडनं मी बसलो होतो आणि इकडून ती व्यक्ती आली आणि धर रे बाबू म्हणे, मी हातपाय धुवून येतो, हे पैसे धर.
हो, हो. बरं. हो, हो, हो. हं, हं. हं, हं. हं, हं. हं.
पैसे धर नाही म्हटलं, हे हे पकड असं म्हटलं.
हो.
आणि मी मी माझ्या वेगळ्या तंद्रीत असल्यामुळे ते काय दिलं हे पण मी पाहिलं नाही.
हो. हो.
आणि नंतर मी पाहिलं की मग तंद्री खुलल्याच्या नंतर तो अनुभव आला मला.
हां, हां.
तेवढा एक अनुभव माझ्या पाठीशी नाही.
बरोबर. फार मोठा प्रसंग आहे.
हो, आणि माझी पहिली वेळ आहे.
आणि ते देवघरामध्ये. बरं.
त्याच्यातल्या त्याच्यात मी भर पावसाळ्यात वर्धा नदी क्रॉस करून पुरातून तिथं गेलो आणि आर्वीला गेलो आणि आर्वीवरून आम्ही मामा आणि मी दोघे पायदळ गेलो.
हां.
मामा रेग्युलरचे वारी करणारे होते, त्यांना अनुभव आला नाही तो.
अच्छा. हो, हो.
मला पहिल्याच एंट्रीत तो अनुभव आला.
बरं. तो अनुभव आला. बरोबर. तर दादांचा परिचय द्या. सांग.
मी प्रवीण प्रवीण दिवाकर हांडे.
हो, हो.
थांबा थांबा थांबा,
ठीक. लावू.
अलीकडे
हां. दादा तुमचा परिचय द्या, सांगा. सांगा.
मी प्रवीण दिवाकर हांडे.
हो.
मी माझं प्रिंटिंग प्रेस आहे, भवानी ऑफसेट प्रिंटर्स नावाने.
बरं.
वरती.
बरं.
आणि मी हे प्रिंटिंग प्रेस टाकायच्या अगोदरपासनं नेहमी लहानुजी महाराजांच्या दर्शनाला जातो.
हं, हं.
एक दिवस मी घरी झोपलो असताना मला पहाटे पहाटे स्वप्न दिसलं.
हो. बरं.
त्या स्वप्नात मला लहानुजी महाराज जिवंत अवस्थेत दिसले आणि दादा जे आता हयात नाही आहे, पावडे दादा, त्यांना दादा म्हणायचो मी, हां, तर ते भैयाजी, तर भैयाजी त्यावेळेस त्यांच्या बाजूला बसले होते.
हो. हो. भगवंतरावजी. भैयाजी. हो, हो. बरं.
मी जेव्हा गेलो त्यांच्या म्हणजे दर्शनाला गेलो तर ते म्हणे, अरे तू कशा, म्हणजे शिवाय देऊन म्हणे, हे बा म्हणे हा आला म्हणे, याला आठवण आली का, केव्हाही येते म्हणे रात्री बेरात्री.
हो. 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 हं.
म्हटलं यावं नाही का, बरं झाला म्हणून तू आला, ते पत्रिका घेऊन जा म्हणे.
हं.
मग माझी झोप उघडली. मी सकाळी आपला आंघोळ वगैरे करून दुकानात आलो.
हं.
साडेदहाच्या दरम्यान बरोबर एक माणूस टाकरखेडून म्हणजे आला, दुकानात आला.
हो.
आल्यानंतर मला म्हणे जय गुरु. म्हटलं जय गुरु. म्हणे मी म्हटलं, ते म्हणे मी टाकरखेडून आलो. म्हटलं पत्रिका आणली का, तुम्हाला कसं माहीत? म्हटलं सकाळी स्वप्नात दिसली म्हटलं पत्रिका.
हं. हो.
मग ते पत्रिका त्यांनी मला काही बोलले नाही. मी त्यांच्यासाठी चहा पाणी वगैरे बोलावलं, चहा वगैरे घेतलं त्यांनी आणि ते पत्रिकेचं मॅटर मला देऊन दिलं.
हो. असं.
ते पत्रिका मग मी छापल्या आणि संस्थानात पोचत्या केल्या.
हं, हं. बरं.
त्यापासून मला त्या संस्थानाचं काम पण चालू आहे, आज आजपर्यंत चालू आहे कंटिन्यू.
हं. असं काय?
आणि मी महिन्यातून एक वेळा तरी दर्शनाला म्हणजे काही नाही काही कामानिमित्त मला जावंच लागतं.
जातच. जावंच. हा एक प्रसंग तुमच्या आयुष्यात आला. बरोबर.
तर आणखी एक.
म्हणजे नेक्स्ट म्हणजे असं समजा की सकाळी पहाटे आपल्याला स्वप्न दिसलं आणि साडे दहा वाजता माणूस ते पत्रिकाच घेऊन आला, जी पत्रिका मला महाराजांनी स्वप्नात दिली होती.
हो. हो. हं, हं. बरोबर. फार मोठा साक्षात्कार घडला. तर आता मी या लहानुजी स्वानुभव चॅनलच्या माध्यमातून सर्व लहानू भक्तांना एक असं आव्हान करत असतो, नेहमीच्याच प्रत्येकाच्याच मुलाखतीत आव्हान करत असतो की गोसेवा, अन्नदान आणि गुरुदक्षिणा ह्या संस्थांच्या तीन योजना आहेत, ज्या योजनांना सर्व लहानू भक्तांनी प्रचंड प्रतिसाद दिला, खूप सहकार्य केलं.
ॲक्च्युअल माझं आहे ते मी ज्यावेळेस घेऊन गेल्यानंतर मी ज्यावेळेस बिल नाही नेले, काही पुष्कळ दिवस मी बिल नाही नेले, बिल देत होतो, पैसे काही आणत नव्हतो.
त्याच पद्धतीनं हो. असं. हो हो. बरोबर.
शेवटी मला एक दिवस भैयाजी म्हटले की म्हणे प्रवीण आता तू हे पावती म्हणजे तुझे बिल घेऊनच जा, पैसे घेऊन येत जा म्हणे, आणि तुझे जे आतापर्यंत त्या पावत्या फाडलेल्या आहे म्हणे, तुझ्या या पावत्या घेऊन जा म्हणे.
हो. हो. हो.
त्यांनी त्या गुरुदक्षिणा गोसेवा हे सगळं घेऊन सगळं पावत्या झाल्या, मग मला त्यांनी पैसे दिले.
हो. आजीवन आहे त्या योजना. तर त्याच पद्धतीचं अलीकडे एक लहानू प्रसादालय नावाची भव्य दिव्य तीन मजली सुसज्ज अशी इमारत अत्याधुनिक सोयीनं असं एक बांधकाम हाती घेतलेलं आहे संस्थांनी. तर तुमच्या मुलाखतीच्या माध्यमातून इतर जे लहानू भक्त आपले चॅनल पाहत असतात, महाराष्ट्राच्या बाहेरचे, महाराष्ट्रातले, परदेशातले सुद्धा लोक आपलं चॅनल पाहत असतात लहानुजी बाबाचं, तर त्या माध्यमातून मी सगळ्या लहानू भक्तांना असं आवाहन करतो की ज्या पद्धतीनं अन्नदान, गोसेवा, गुरुदक्षिणा या उपक्रमांना लहानू भक्तांनी भरभरून प्रतिसाद दिला, त्याच पद्धतीचं लहानू प्रसादालयाला सुद्धा फुल नाही फुलाची पाकळी यथाशक्ती आपण तिथे अर्पण केलं पाहिजे आणि त्या कार्याला एक प्रकारचा हातभार लावला पाहिजे बा, असं एक आव्हान तुमच्या या मुलाखतीच्या माध्यमातून सर्व लहानू भक्तांना करतो. आणि तुम्ही दोघांनीही जे काही आपल्या आयुष्यातील, तुमच्या आयुष्यातील प्रसंग सांगितले याबद्दल मी तुमचा आभारी आहो. जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय जय
समर्थ लहानुजी महाराज की जय.
जय.